माटुंग्याची ग्रामदेवता म्हणून मरुबाईचे छोटेसे मंदिर किंग सर्कल येथे स्थापित आहे. माटुंग्याची ग्रामदेवी म्हणून मरुबाईला विशेष महत्त्व आहे. तिच्यावरील श्रद्धा आणि प्रेम माटुंग्याच्या लोकांमध्ये आजही खूप आहे. पूर्वी काळी माटुंग्याच्या सभोवतालच्या परिसरात खूप पाणी भरले होते आणि रोगराई प्रादुर्भाव जास्त होता. अशा परिस्थितीमध्ये मरुबाईने आपल्या लेकरांचे रक्षण केले अशी ख्याती होती. त्यामुळे तिला मरुआई किंवा मरुबाई असे नाव देण्यात आले आहे. माटुंग्याच्या लोकांच्या जीवनात मरुबाईचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्यावरील श्रद्धा आणि प्रेम माटुंग्याच्या लोकांच्या जीवनात एक अविभाज्य भाग आहे. माटुंग्याची ग्रामदेवता म्हणून मरुबाईचे मंदिर हे माटुंग्याच्या लोकांच्या श्रद्धेचा एक आणि प्रेमाचा प्रतीक बनलेले आहे. तर भाविकांनी ह्या मंदिराला जरूर भेट द्यावी, तिचे दर्शन घ्यावे आणि आपल्या मनातील मनोकामना जी काय आहे ते देवीला सांगावी आणि पूर्ण करून घ्यावी.